निर्माण केला तिने सातबारा, माफ केला सारा शेतकऱ्याचा शेतसारा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई यांच्याविषयी मी माझे मनोगत सांगणार आहे. आहेस तू आमची राजमाता, इतिहासातील पहिली महिला राज्यकर्ता. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई व वडिलांचे नाव मानकोजी शिंदे असे होते. अहिल्याबाई बालपणापासूनच अतिशय हुशार व धाडसी होत्या. वयाच्या आठव्या वर्षी त्यांचा खंडेराव होळकर यांच्याशी विवाह झाला. त्यांना मालेराव व मुक्ताबाई अशी दोन अपत्य होती. अहिल्याबाई धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्यांनी तब्बल अठ्ठावीस वर्षे प्रजाहित दक्ष राज्यकारभार केला. लोककल्याणासाठी धर्मशाळा, विहीर, तलाव बांधले. शेकडो मंदिरांचा जीर्णोद्धार केला. कुशल प्रशासिका, न्यायदेवता अहिल्याबाई होळकर यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झाला. होता तिचा दरारा, समाजाचा ही पसारा, गरिबाची होती ती आई जशी दुधावरची साय. Thank you.
माझ्या शाळे माझे नाव रोहित संतोष वर्गे. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी शाळा क्रमांक एक. मी इयत्ता सातवी शिकत आहे. इथं उपस्थित गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला चंद्रशेखर आझाद यांच्याबद्दल थो- थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांततेपणे ऐकावे अशी माझी विनंती. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म मध्य भारतातील झाबुआ तहसीतील जावरा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव पंडित सीताराम तिवारी असे होते व आईचे नाव जनदान देवी असे होते. त्यांनी त्यांनी बनारस बनारसला संस्कृतचे अभ्यास करत असताना वयाच्या चौदाव्या वर्षी कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला. ते इतके लहान होते की जेव्हा त्यांना पकडण्यात आलं, त्यांच्या छोट्याशा हाता हातकडी पण मावेना. ब्रिटिश न्यायाने ब्रिटिश न्यायाने ते या छोट्याशा मुलाला बारा फटक्यांची अमानुषी शिक्षा दिली. फटक्यांच्या शिक्षेमुळे आझादांचा मनाचा क्षोभ फारच वाढला व अहिंसेवरील त्यांचा विश्वास साफ उडाला. ते मनात क्रांतिकारक बनले होते. काशीद श्री प्रणवेश कनींनी त्यांना क्रांतीची शिक्षा व दीक्षा दिली. साल एकोणीसशे एकवीस सालापासून साल एकोणीसशे बत्तीस सालापर्यंत ज्या ज्या ठिकाणी क्रांतिकारांची क्रांतिकारांची गोष्टी व त्यांचे मान सन्मानचे हे होतं, तिथं ते दंड दंडाधिकारी म्हणून तिथं हे होते, मुख्याध्यापक होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.